प्रमोशनवरती मी इकडे आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये दोन हजार बावीसमध्ये आलो. इथं आल्यानंतर रेवदंडा एक पोलीस स्टेशन केलं आणि त्यानंतर मग D S B special branch इथं पण आहे आपलं आणि सिक्युरिटी ब्रँच असे दोन्ही चार्ज माझ्याकडे होते. त्यानंतर इथे आलेलो आहे. हा झाला एकंदरीत प्रवास माझा. त्याच्यानंतर दुसरा भाग जो आहे, आपण इथे आलात रोहा प्रेस क्लब ना, हा रेहा रोहा प्रेस क्लब तर्फे जे माझं स्वागत केलं त्याच्याबद्दल मी सगळ्यांचा मनपूर्वक आभार मानतो.
नमस्कार, मी आतिश आग्रावकर, नांदगाव कोळी समाजाचा सचिव म्हणून आपणास कळवू कळवू इच्छितो की नांदगाव येथे ग्रेव्हन्स बंधाऱ्याचं काम सुरू आहे आणि या कामाचे कॉन्ट्रॅक्टर आहेत शापोजी पालमजी आणि सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून यशवंत मांजरेकर यांनी काम घेतलं होतं आणि अत्यंत नि आपण पाहतात की अत्यंत नि निकृष्ट दर्जाचं काम त्यांनी केलेलं आहे. इथे पाहतात की दगड जेटीचे ढासळलेले आहेत. त्यानंतर इकडे बोटी लागत आहेत, ज्या ड्रेजिंग करणार करण्यासाठी ज्या बोटी आल्या होत्या त्या बोटी ते काही न कोणाला समाजाला कळवता घेऊन गेलेले आहेत आणि त्यामुळे आम्हा गावकऱ्यांना खूप त्रास होतोय. आणि तेथे आपण पहा की बोटी पण लागले लागलेल्या आहेत.
काय आहे तुमची मागणी?
आमची मागणी हीच आहे की जो बंधारा चालू आहे आणि जी ड्रेजिंग करणार होते ती पूर्ण करावी आणि आम्हाला त्या बंधाऱ्याचा लाभ पूर्णपणे आम्हाला घेता आला पाहिजे.
आज जेन्ना it is the duty of the speaker to see that everything within all the elected members happens within the constitution. जेन्ना after the governor's address, the governor gave a clean chit of zero tolerance to corruption for this government. त्याच्या नंतर the honorable speaker, through your through the medium of the press, we got to know की he said made serious allegations of corruption in the art and culture department against the art and culture minister.
I believe that the Honorable uh, Speaker, and he had to make these things, he had to discuss this in the House. When the assembly is on, it is the duty for all the elected members to debate such a serious allegation. आज जेन्ना स्पीकर एक गंभीर इश्यू घेता and he has highlighted, I hope that we are allowed to debate on it because this is pertaining to public loot to the public state exchequer. लोकांगेले पयशे.
मोर्चाचा सरपंच तुमच्या गावात तुम्ही केला पाहिजे, तालुक्यामध्ये तुमचा सभापती झाला पाहिजे, जिल्ह्याला जिल्हा परिषदेचा झेडपीचा अध्यक्ष झाला पाहिजे. एक स्ट्रॅटेजीचा भाग म्हणून आपण इलेक्शनमध्ये करणारच आहोत. जागेशिवाय आणि गावाच्या सत्तेच ताब्यात आपण ताब्यात घेतल्याशिवाय पुढची आपली इमारत आणि मुलं आपला वाढणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो.
कोळी आदिवासी एकजुटीचा. उठ कोळ्या जागा हो, उठ कोळ्या जागा हो.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.